I will be sharing 5 stages of business growth. अत्यंत जबरदस्त असा विषय. इनफॅक्ट या एका विषयावर पूर्ण एक सत्र होऊ शकतं, पण I would like to share my thoughts की व्यवसाय विकासाचे 5 टप्पे हे कसे असतात. कुठल्याही व्यवसाय, कोणताही बिझनेस ज्याला एक विजनरी ऑर्गनायझेशन बिल्ड करायची आहे, ज्याला एक विजनरी बिझनेस बांधायचा आहे, त्याला आपल्या बिझनेसच्या जर्नीमध्ये 5 स्टेजेस मधून जावं लागतं. जाणीवपूर्वकरित्या 5 वेगवेगळ्या पातळीवर, 5 वेगवेगळ्या प्रकारे त्याला आपल्या बिझनेसमध्ये परिवर्तन घडवून आणावं लागतं. आणि हा एक कठोर निर्णय उद्योजकाला आपल्या बिझनेसमध्ये आणावा लागतो 5 वेळेला. आणि when he goes through this 5 stages, then he is able to build a visionary organization. So exactly या 5 स्टेजेस काय आहेत, कशा प्रकारे या 5 स्टेजेस मधून आपल्याला आपल्या व्यवसायाला नेलं पाहिजे, हे मी पुढच्या एक 10-15 मिनिटांमध्ये तुमच्या समोर मांडणार आहे. मित्रांनो, 5 वेगवेगळ्या स्टेजेस आहेत आणि 5 वेगवेगळ्या स्टेजेसचे 5 वेगवेगळे प्लॅटोज आहेत, 5 वेगवेगळ्या पातळ्या आहेत. सो पहिली जी स्टेज आहे that is प्रारंभिक अनौपचारिक टप्पा. इकडे प्रत्येक व्यक्ती सुरू करतो. So that we call it as a informal stage. So informal स्टेजच्या सुरुवातीपासून जेव्हा आपण करतो त्यावेळेला you reach approximately around 1 crore to 5 crore. After informal stage you go to the next level which we call it as a विकसनशील टप्पा. विकसनशील टप्प्यामध्ये तुम्ही 5 ते 50 करोड पर्यंत जाता. It depends on which your business is, तुमचं सेगमेंट काय आहे, तुमची इंडस्ट्री काय आहे, तुम्ही कुठे ऑपरेट करता आणि त्याच्या बेसिसवर 5 किंवा 50 करोड हे लेवल्स डिसाईड होतात. Third stage is about effective management, कुशल व्यवस्थापन टप्पा. कुशल व्यवस्थापन टप्प्यामध्ये you have a core team, management team, experts लागतात आपल्याला. जास्त शहाणे लोक, इंटेलिजंट लोकांची गरज लागते, क्वालिफाईड एक्सपिरियन्स लोकांची गरज लागते. Fourth stage is called as व्यवसाय विस्तार टप्पा. इकडे एक्सपान्शनचे वारे व्हायला लागतात, business starts expanding because organizational foundation is very strong. And the fifth stage we call it as a परिपक्व टप्पा, मॅच्युरिटी फेज, जेव्हा कंपनी 5000 करोड पर्यंत पोहोचते आणि त्याच्यानंतर ती विजनरी ऑर्गनायझेशन्सच्या खूप जवळ जाऊन पोहोचते. मित्रांनो, आज जर आपल्याला असं वाटत असेल की I want to build a visionary organization, it is not going to happen in 1 year. एका वर्षामध्ये ती होणार नाहीये. हा एक लॉंग टर्म प्रोसेस आहे आणि या लॉंग टर्म प्रोसेसमध्ये 5 वेगवेगळ्या स्टेजेसवर 5 वेळेला आपल्याला बिझनेसमध्ये परिवर्तन घडवून आणावं लागतं. Let us start from one one stage. एक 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 स्टेज आपण बघूया. Let us start from the first stage, प्रारंभिक अनौपचारिक टप्पा. I call it a informal stage. इकडे प्रत्येक जण सुरू करतो. आपल्यापैकी प्रत्येक जण जो पहिल्या पिढीचा उद्योजक आहे त्यांनी सगळ्यांनी इकडनं सुरुवात केली होती. जेव्हा आपण सुरू करतो आपण सगळे जोशमध्ये असतो, आपल्यामध्ये एक प्रचंड एन्थुझियाझम असतं, काहीतरी करून दाखवायचं असतं, काहीतरी एक जिद्द असते आणि त्या जिद्दीपोटी we start our venture, we start our business and we have got tremendous energy. आणि त्या एनर्जीच्या जोरावर, त्या जोशामध्ये आपण काहीतरी सुरू करतो, जोशमध्ये काहीतरी सुरू करतो आणि ती सुरू मात्र केल्यानंतर जी काही बिझनेसची जी काही पुढची जी काही प्रोसेस असते किंवा प्रवास जो असतो तो अस्थिर असतो, इनकन्सिस्टंट असतो. म्हणजे कधी धंदा येतो, कधी धंदा येत नाही, कधी आला तर अचानक एवढा येतो की झेपत नाही. Because that time you don't have any plan, you don't have any strategy, you just have one thing and that is प्रचंड enthusiasm, you have your common sense and you have your expertise. आणि ऍक्च्युली जे निर्णय घेतले जातात ना त्या स्टेजमध्ये, हे सगळे तत्कालीन असतात, मनमानी असतात.
अचानक काहीतरी वाटतं हे करूया, आपण करून टाकतो. अचानक वाटतं आपण ते करूया आणि ते करून टाकतो. There is nothing strategic in this particular stage. एक माणूस असतो, त्या माणसाची एक क्रेडिबिलिटी असते, त्या माणसाचा एक्सपर्टीज असतो, त्या माणसाची कौशल्य असतात आणि लोकांचा भरोसा त्या माणसावर असतो आणि त्या माणसाला काम देण्यासाठी लोक तत्पर असतात. आणि म्हणूनच बिझनेस अस्थिर जरी असला, मनमानीचे निर्णय जरी घेण्यात आले असले तरी this business is basically growing. So it is basically into formative stage and that is why the entrepreneur, the initiator, he feels that I need to have now more people, I need to build a team, I alone cannot do everything. And that is why he goes to the next stage and we call it विकसनशील टप्पा. सो प्रोग्रेसिव्ह स्टेज असं आपण म्हणू शकतो त्याला. विकसनशील टप्प्यामध्ये होतं असं की you need more people. Okay, so व्यवसायातली जी तांत्रिक काम आहेत, टेक्निकल काम आहेत, ऑपरेशनल काम आहेत, टॅक्टिकल काम आहेत, त्याच्यासाठी you need help and you get more people. आणि इकडे असं होतं की 1 करोड, 2 करोड, 3 करोड, 5 करोड अशी एक इनिशियल सक्सेसची फर्स्ट स्टेज माणूस अचीव करतो, उद्योजक अचीव करतो. लोकांना तो एक व्यावसायिक म्हणून, एक उद्योजक म्हणून दिसायला लागतो आणि तिकडे प्राथमिक यश मिळायला लागतं. सो लोकांच्या समोर एक थोडंफार यशाची झळाळी लाभलेला हा एक उद्योजक समोर येतो. And during that time when he needs people, he goes out and he asks that who is there in the market whom I can trust. अशी कोण माणसं आहेत ज्यांच्यावर मी विश्वास ठेवू शकतो. तो असे माणसांना शोधत नाही जे हायली केपेबल आहेत, तो अशा माणसांना शोधत नाही जे शाणे आहेत, तो अशा माणसांना शोधत नाही जो त्याच्यापेक्षा हुशार आहे. तो अशा माणसांना आपल्या बिझनेसमध्ये घेतो ज्यांच्यावर तो विश्वास ठेवू शकतो. आणि अशी माणसं आपल्याला घरातच सापडतात. मग भाऊ असेल, बायको असेल, गावातला कुठला तरी काका आहे, त्याचा नापास झालेला कोणीतरी पोरगा आहे, त्याला कोण उभा करत नाही, सो त्याला तो पाठवून देतो आपल्या बरोबर, लाव तू कामाला, आणि तो नंतर येऊन लावून टाकतो आपल्या बिझनेसची. त्याच्याबद्दल आता बोलायला नको, पण ऍक्च्युली अशा लोकांना आपण आपल्या धंद्यामध्ये आणतो. Now, frankly speaking, when you need people, you know that you should have an organization and you should have an office. At least एक वर्क स्टेशन असायला पाहिजे. आणि वर्क स्टेशन काय आपण एकदम कॉर्पोरेट पार्कमध्ये, मोठ्या बिल्डिंगमध्ये, मोठं एकदम आलिशान ऑफिस या स्टेजमध्ये घेत नाही. आपण कुठल्या तरी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्समध्ये एखादा 200 square feet, 300 square feet, 400 square फीटचा गाळा घेतो आणि तिकडे ह्या माणसांना आपण अपॉइंट करतो. And ideally in this particular stage that strategy is also a right strategy, because during this stage तुमच्या बरोबर एकदम शहाणे लोक, क्वालिफाईड लोक, एक्सपिरियन्स लोक कामाला येणार देखील नाही, because you will not be able to afford them also. So in this particular stage it is a right strategy असं म्हणायला हरकत नाही. इकडे होतं असं, you start dividing the work, कामांची विभागणी व्हायला सुरुवात होते. सो आधी मी शटर पण मीच ओपन करायचो, झाडू पण मीच मारायचो, चेक पण डिपॉझिट मी करायचो, चेक लिहायचो पण मीच, कलेक्शन पण मीच करायचो, फोन पण मीच करायचो, सेल्स पण मी करायचो, भांडी घासायला पण मीच जायचो, सगळं आधी मीच करायचो. आता ऍटलिस्ट कामं तरी डिवाइड व्हायला लागली. आता ऍटलिस्ट बाबा हे तू कर, हे तू कर, हे तू कर, हे तू कर, हे लोक आहेत आणि त्यांना कामं सोपवणं सुरुवात झाली आहे. हा जो बिझनेस आहे हा उदयोन्मुख आहे. This business is progressing because now there is a team, people are trusting this business, goodwill develop झालेलं आहे, त्याच्यामुळे कामं आणखीन जास्त प्रमाणामध्ये येत आहेत. परंतु एक महत्वाची गोष्ट म्हणजे जी टीम जमा केलेली आहे ना ती सगळी लगान टीम आहे. जी टीम जमा केलेली आहे ना ती कॉम्पिटंट लोकांची टीम नाही आहे, ते सगळे ट्रस्टवर्दी लोक आहेत, पण they are not capable people, they are not experts of that particular domain, they are trustworthy people. आणि त्याच्यामुळे या लोकांकडनं काम करून घेण्यासाठी अजूनही एकाधिकार पद्धतच चालू आहे. म्हणजे the company is a centralized company. So decision making is happening through only one person who is the कर्ता धर्ता ऑफ the उद्योजक. त्याच्याकडेच सगळ्या एक्झिक्युशनच्या नाड्या आहेत and without him the company cannot progress. आणि होतं असं because कंपनीचा व्याप वाढायला लागलेला आहे, 5 करोड 10 करोड वेगवेगळ्या अजून कंपनीचे ग्रोथ स्टेजेस व्हायला लागलेत. त्याच्यामुळे होतंय असं की एक व्यक्ती डिसिजन घेण्यासाठी प्रत्येक वेळेला लागतोय. सो प्रगतीचा जो वेग आहे तो देखील मंदावला जातो. ज्या आधी ज्या स्पीडने कंपनी ग्रो झाली त्या स्पीडने आता कंपनी ग्रो होत नाहीये, कारण जी माणसं आहेत ना सध्या ती माणसं तेवढी कॉम्पिटंट नाही आहेत पुढच्या लेवलला घेऊन जाण्यासाठी. आणि होतं असं या पर्टिक्युलर स्टेजला तो उद्योजक जो असतो तो डोंबाऱ्याचे खेळ खेळायला लागतो. डोंबाऱ्याचे खेळ म्हणजे त्याला रोजचं जे काही राहाट गाडगं असतं, रोजचे जे मॅनेजमेंट असतं, रोजचा जो गोंधळ असतो तोच तो निस्तरण्यामध्ये भिडलेला असतो, because he doesn't have right people, he doesn't have the right structured organization. Now what happens after this? जेव्हा या स्टेजच्या एकदम हायेस्ट लेवलला जेव्हा एखादा उद्योजक पोहोचतो त्यावेळेला तो फ्रस्ट्रेट होतो, त्यावेळेला तो स्ट्रेस्ड होतो, त्यावेळेला असं जाणवायला लागतं त्याला की something is going wrong, he is mentally fatigued, तो मानसिकरित्या दमलेला असतो, शारीरिकरित्या देखील थकतो. अशा स्टेजमध्ये होतं असं की एक दिवस त्याच्या घरातले लोक त्याला घेतात कोपऱ्यात आणि त्याला मस्त प्रवचन देतात. ते म्हणतात की अरे बाबा हे सगळं तू करतोय हे कशासाठी करतोय? शेवटी आपल्याला काय पाहिजे? सुख पाहिजे, आनंद पाहिजे. काटदरे साहेब हे कशासाठी करतोय? तर सुखी आणि आनंदी तर तू काय आम्हाला दिसत नाहीस, तर कशाला हे सगळं करतो? सोडून दे, दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण बाबा तुला आम्हाला सुखी बघायचंय. सो मेक your business, तुझा व्याप बीप आहे ना तो छोटा कर. आणि त्याला अचानक ना हे सगळं पटतं, जे बोलतात त्याचे फॅमिली मेंबरना ते सगळं पटतं. तो म्हणजे अरे बरोबर बोलतात, चला मैं खुश तो नाही हूं, मी तर आनंदी तर नाहीये, समाधानी तर नाही, तर कशाला करायचं, शेवटी आनंद पाहिजे. आणि अशा वेळेला आहेत ना ही लोक आहेत ना सगळी अध्यात्माच्या दिशेने पण वळायला लागतात. अध्यात्माच्या दिशेने कोणीतरी ते गुरु वगैरे असतात, ते म्हणतात सब मोह माया है, आणि त्यांना ते असं वाटायला अरे बरोबर आहे साला, खाली फुकट साला ये धंदे में मैं फस गया. आणि सगळे मग ना छोटं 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 करायला लागतात. आणि डायलॉग पण तुम्ही ऐकताय लोकांचे, आजकाल आम्ही क्वांटिटीवर काम नाही करत आहे, आजकाल आम्ही क्वालिटीवर काम करतोय. आजकाल आम्ही टर्नओव्हरवर काम नाही करत आहे, आजकाल आम्ही प्रॉफिटवर काम करतोय. आजकाल आम्ही सगळं जे आहे ना हे जेवढं आम्हाला पाहिजे तेवढंच आम्ही करतोय. असे खूप चांगलं पॅकेजिंगमध्ये हे डायलॉग वगैरे पण आपल्याला ऐकायला मिळतात आणि ते they become small and they remain small forever. काही जण जी असतात ना, त्यांना हे व्यवसायाचं जे कोडं आहे ना, हे सोडवता येत नाहीत. When the business is happening complex, they are not able to manage it properly. आणि ते कॉम्प्लेक्स बिझनेस एक वेळ होते तो इतक्या कॉम्प्लेक्सिटीच्या परमोच्च सीमेवर जाऊन पोचतो की तो बिझनेस जो आहे तो कोलमडतो, तो बिझनेस जो आहे तो नेस्तनाबूत होतो, which is a very unfortunate stage. Third stage, हे लोक साले जाम मोटिवेटेड लोक. व्यवसायाचा विकसनशील टप्पाच कायम राहतो. म्हणजे साले 10 वर्ष 15 वर्ष कंपनीचा टर्नओव्हर 2 कोटीच आहे, कंपनीचा टर्नओव्हर 3 कोटीच आहे, म्हणजे तिकडेच साले असतात, म्हणजे ना पुढे जात ना मागे जात. आणि एकदम त्याचा जो असतो ना, त्याचा जो ओनर असतो किंवा उद्योजक असतो, खतरनाक मोटिवेटेड असतो. सकाळी लवकर उठणार, रात्र रात्रभरपर्यंत काम करणार, एकदम जोशमध्ये. आणि त्याला बघून इतर लोक पण प्रेरित होतात, साला काय काम करतो, काय जोश आहे ह्याच्यामध्ये. Unfortunately that is not the right way to take the company to the next level. Now ideally the company should go to the next stage, that is the third stage. But if you want to really take your company to the third stage, you have to consider few things. Number one, या टप्प्यावर येण्यासाठी उद्योजकाला स्वतःच्या दृष्टिकोनामध्ये प्रचंड बदल घडवून आणावा लागतो. The way you are looking at your business should be changed. The perspective which you have about your business should fundamentally change. आपण आतापर्यंत धंद्याकडे ना एका तांत्रिक दृष्टिकोनातून बघत असतो, ऑपरेशनल दृष्टिकोनातून बघत असतो, टॅक्टिकल दृष्टिकोनातून बघत असतो. We should go to the strategic and visionary level of thinking first of all. दुसरी, योग्य प्रशिक्षणाची गरज आणि व्यावसायिक सल्लागारांची मदत. पहिलं तर ऍक्सेप्ट करायला पाहिजे की बाबा इथपर्यंत कसं यायचं हे मला माहीत होतं, ह्याच्या पुढचा गेम मला माहिती नाही, ह्याच्या पुढे मी 50 करोडची 100 करोडची कंपनी मॅनेज केलेली नाहीये. I need people who can guide me to take my company to 50 crore, 100 crore or the next level of the organization. आणि त्यासाठी माणसं असतात, त्यासाठी एक्सपर्ट लोक आहेत, त्याच्यासाठी सल्ला देणारे लोक आहेत. त्यांच्यासमोर जायचं, त्यांना सांगायचं की this is my vision, मला 100 करोडची कंपनी करायची, 500 करोडची करायची, I need help. But many of the people, they don't go to the right people and ask them right questions. They are busy in giving answers to the existing people they have. Third, उद्योजकाने आपल्या स्वभाव दोषांवर जर मात नाही केली तर विजनरी व्यवसायाचं स्वप्न उद्ध्वस्त. हे सगळं जे होत असतं ना, हे एका माणसाच्या स्वभावामुळे होत असतं. हे सगळं जे काय होत असतं ना, हे एका माणसाच्या वागणुकीमुळेच होत असतं. आणि तो माणूस म्हणजे त्या व्यवसायाचा कर्ता धर्ता उद्योजक. तो जोपर्यंत आपल्या अहंकारावर मात करत नाही, तो जोपर्यंत आपल्या दृष्टिकोनामध्ये, आपल्या वागणुकीमध्ये, आपल्या स्वभावामध्ये जोपर्यंत बदल घडवून आणत नाही, तोपर्यंत हे होण्यासारखं नसतं. आणि त्याच्यासाठी कोणीतरी असा माणूस यायला पाहिजे जो त्याच्या डोक्यावर बसून त्याला त्याच्या चुका दाखवून देईल. अनफॉर्च्युनेटली या स्टेजला सगळ्यात शहाणा त्याच्या ऑर्गनायझेशनमध्ये जर कोण असेल तर तो स्वतः असतो, आणि त्याच्या कंपनीमध्ये दुसरं कोणी येऊन त्याला हे सांगायची हिंमत करू शकत नाही. So you need somebody who is outsider, who is smarter, more intelligent, brilliant than you. आणि हे केल्यानंतर then you go to the third stage where you start actually building a organization. आधी टीम होती, पण आता ऑर्गनायझेशन व्हायला सुरुवात होते आणि इकडे एक वेगळ्या लेवलची जोखीम घ्यावी लागते. You have to bring professional people. आतापर्यंत मार्केटिंग पण मला काय साला कळत नाही तरी मीच करतो, फायनान्सचं ओक ठोक मला येत नाही आणि मीच कॅश फ्लो मॅनेज करतो, मला बिझनेस डेव्हलपमेंट माहीत नाही, ऑपरेशन्स माहिती नाही, थोडंफार थातूर मातूर माहिती आहे, मीच सांभाळतोय. पण आता त्या त्या डोमेनचा एक्सपर्ट, त्या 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 डोमेनचा शाणा माणूस आपल्याला आतमध्ये आणायला लागतो. यांत्रिकीकरण आणि प्रक्रियांची अंमलबजावणी. So you need to build processes, you need to build systems inside the organization. पुन्हा नव्याने जोखीम घेण्याची गरज आहे. ही जी जोखीम आहे, ही जोखीम चांगली माणसं आपल्या कंपनीमध्ये आणून त्यांना कसं आपण टिकवू शकतो, त्यांचा इगो कशा प्रकारे आपण सांभाळू शकतो, कारण आपल्यापेक्षा शाणी माणसं आपण आता आणतोय ना कंपनीमध्ये. आधी आपला इगो सांभाळण्यामध्ये आपण व्यस्त होतो, आता you need to handle these people who are coming, who are better than you. त्यानंतर व्यावसायिक संस्कृती निर्माण करण्याची गरज, म्हणजेच you have to build a professional culture. Now आधी कसं होतं माहिती, आओ जाओ घर तुम्हारा होतं. जर माणूस आला तो बोलतो सर उद्या सुट्टी घेऊ का, मग तुमच्या मूडवर अवलंबून त्याला सुट्टी द्यायची की नाही द्यायची. Now there is a professional culture, everybody knows किती वाजता यायचंय, किती वाजता जायचंय, सुट्टीच्या काय पॉलिसी आहेत, काय करायचंय, काम कसं करायचंय, कोणत्या गोष्टी केल्या तर चालतात, कोणत्या गोष्टी केल्या तर नाही चालत. एक शिस्तबद्ध ऑर्गनायझेशन बिल्ड व्हायला सुरुवात होते. आणि इकडे ऍक्च्युली ऑर्गनायझेशन बिल्डर असा तो लीडर लागतो. हा जो लीडर आहे, his focus is more on the building of the organization. एक परिणामकारक व्यवस्थापन पद्धत, एक effective management system you need to build. आणि इकडे अधिकारांचं विकेंद्रीकरण होतं. Every function there is a owner, there is a owner and the owner of that function is a expert. So finance आणि अकाउंटचा बाप माणूस तिकडे बसलेला आहे, ऑपरेशन्सचा बाप माणूस तिकडे बसलेला आहे, बिझनेस डेव्हलपमेंटचा शाणा माणसाला तुम्ही आणलेला आहे, ऍडमिन एचआरचा पण शाण्या माणसाला तुम्ही आणलेला आहे, आणि they have taken the authority, they have taken the ownership of that entire function. So here the organization happens decentralized. Earlier it was centralized, now it is a decentralized organization. And this organization has a bright future because the foundation as an organization is very strong. And when the foundation of the organization is very strong, very professional, that is the time you go for expansion. And that is the fourth stage of the business where you actually go till 500 crores. So this is व्यवसाय विस्तार टप्पा. इकडे विस्ताराचे एक्सपान्शनचे वारे वाहायला लागतात. इकडे बिझनेस जो आहे तो आक्रमक होतो. फाउंडेशन खूप स्ट्रॉंग आहे, ऑर्गनायझेशनचं फाउंडेशन खूप स्ट्रॉंग आहे. बरेचसे बिझनेसेस आपण बघतो ऑर्गनायझेशन वगैरे बिल्ड झालेली नसते, सिस्टम प्रोसेसेस नसतात, अशीच कोणीतरी माणसं असतात थातूर मातूर, आणि पैसा कोणीतरी पंप इन करतो, इन्व्हेस्टर वगैरे भेटतो आणि सुसाट सुटतात, ऑर्गनायझेशन एक्सपांड वगैरे करायला जातात आणि तोंडावर आपटतात because they don't have professional organization in place. According to me, without consolidation expansion is dangerous. So without consolidation of your organization you should never go for expansion. उत्तुंग यशासाठी संघटनात्मक पाया भक्कम, जे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं, व्यवसायाची ध्येय, कृती योजना आणि अंमलबजावणी म्हणजे गोल, स्ट्रॅटेजी, एक्झिक्युशन ह्या तिन्ही गोष्टी सिंक्रोनाइज्ड पद्धतीने व्हायला लागतात. शिस्तबद्ध व्यावसायिक संस्कृती. Now there is a culture of discipline. आधीचे लोक आहेत ना, त्यांना तुम्ही डिसिप्लिन करायला गेलात, त्यांना प्रोफेशनल बनवायला गेलात, ते घरचे लोक आहेत ना, ते तुम्हाला जुमानणार नाही, ते फाट्यावर मारणार आपल्याला. पण हे लोक जे आहेत ना, आता कंपनीमध्ये आले आहेत ना, ते डिसिप्लिन कल्चरमध्ये येतात. So you build a culture of discipline. Data driven management. For everything there are numbers, there are KPIs, there are signals. So for all the functions, all the operations which is happening in the organization, you have the data and you know what is happening in your company. So enterprise resource planning, ERP ऐकून तुम्हाला माहिती असेल, SAP वगैरे, these things are implemented in this particular stage. अनुभवी लीडर्सची गरज. इकडे अनुभवी लोक लागतात, इकडे एक्सपिरियन्स्ड लोक लागतात. एक्सपिरियन्स अशासाठी कारण ही कंपनी आता 500 करोड पर्यंत पोहोचलेली आणि 500 करोडची कंपनी मॅनेज करण्यासाठी you need experience people who have already manage the companies who are 500 crore companies. And here the finance management becomes very, very critical because you need finance when you are going for expansion. The fifth stage, which is very near to the visionary organization, he company 5000 कोटीपर्यंत पोहोचते. ही कंपनी व्यावसायिक संधी काबीज करण्यासाठी लक्ष सज्ज असते, काबीज करणं त्यांचं लक्ष असतं. म्हणजे एक्झॅक्टली काय, we call it this company becomes agile. म्हणजे मार्केटमध्ये जे काय डायनॅमिक्स होत आहेत, मार्केटमध्ये जे काय चेंजेस होत आहेत, हे लोक घुसतात सर. फॉर एक्झाम्पल ते बघतात ई कॉमर्स येत आहेत, घुसा ई कॉमर्समध्ये. त्यांना दिसतं इन्फ्रास्ट्रक्चर आता पुढे जाऊन अजून डेव्हलप होणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये घुसा. त्यांना दिसतं अरे 4G 4G आहे, डेटा कन्झम्पशन वाढणार आहे, त्याच्यामध्ये आता घुसा. अरे आता स्टार्टअपचा जमाना आहे, ॲप बीप बनवायला पाहिजे, ॲप बीप मध्ये बनव. So actually whatever the changes are happening in the market, they are now ready, they are very competent as a business. And here you need a particular kind of leadership which we call it level 5 leadership. माझा एक वेगळा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये मी 5 लेवल्स ऑफ लिडरशिप आणि लेवल 5 लिडरशिप काय असते त्याच्याबद्दल मी सांगतो. परिस्थितीनुसार बदलण्यास समर्थ असतात. They are very flexible as per the context, as per the market dynamics, they are very flexible, they are ready to change. आणि ह्यांची एक विश्वसनीयता सिद्ध झालेली असते मार्केटमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल ते कॅडबरीमध्ये जर एखादं काही गांडूळ बिंडूळ मिळालं, सगळीकडे ब्रेकिंग न्यूज होते. जर मॅकडोनाल्डच्या बर्गरमध्ये जर काय किडा वगैरे निघाला, सगळ्या व्हॉट्सअपवर फेसबुकवर सगळं बवाल होतो त्याचा. ते मॅगीमध्ये लेड मिळालं, सगळीकडे त्याची न्यूज पसरते. आपल्या आज कंपनीमध्ये आपल्या प्रोडक्टमध्ये काय चेंज झालं कोणाला काय पडलेली नसते, आपण सोडून, फक्त आपल्यालाच माहिती असतं आपण काय घाण केली. सो ह्या लोकांचं आहे ना, ह्यांचं खूप मोठ्या लेवलला हे लोक पोचलेले असतात आणि इकडे खूप रिस्पॉन्सिबल माणसांची जबाबदारी असते ती ऑर्गनायझेशन सांभाळायची. आणि म्हणून एक सामाजिक बांधिलकीची जबाबदारी ह्यांच्याकडे असते, त्याला म्हणतात corporate social responsibility. There should be a different division for it. तिकडनं तुम्हाला दुनियादारी करायला पाहिजे, तिकडनं तुम्ही समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि विजनरी व्यवसायांच्या अत्यंत जवळ. विजनरी व्यवसाय मी काही क्रायटेरिया ठेवलेले आहेत, त्या क्रायटेरियामध्ये काही 2-3 क्रायटेरिया सांगतो. पहिलं तर मिनिमम 35 to 40 years ती कंपनी असली पाहिजे धंद्यामध्ये. 2 ते 3 व्यवसाय प्रमुखांच्या पिढ्यांद्वारे ती चालवली गेली असली पाहिजे, मल्टिपल प्रॉडक्ट लाईफ सायकलमधून ती गेलेली असली पाहिजे, व्यवसायामध्ये ती अग्रगण्य म्हणून मानलेली असली पाहिजे आणि समाजामध्ये, राष्ट्रामध्ये काहीतरी योगदान झालेलं असलं पाहिजे. सो पाचव्या स्टेज नंतर पण ती विजनरी झालीच असं काय गॅरंटी नाहीये. Next stage we can call it as a visionary organization. 5 stage आहेत मित्रांनो, मी खूप एकदम सुपरफास्ट पद्धतीने या 5 स्टेज तुमच्या समोर मांडल्या. पहिली स्टेज मोठ्याने बोलूया, काय लिहिलंय? प्रारंभिक अनौपचारिक टप्पा. सेकंड स्टेज is विकसनशील टप्पा. थर्ड स्टेज is कुशल व्यवस्थापन टप्पा. फोर्थ स्टेज is व्यवसाय विस्तार टप्पा अँड फिफ्थ स्टेज is परिपक्व व्यवसाय टप्पा. I think when I was presenting it in front of you, you must be very aware की where my organization is today, where my business stands today. And if you are really committed for building your organization, you have to go through these stages. You have to take conscious decisions to transform your organization. Every stage, from going from here to here, here to here, you have to change the things. You have to transform your business yourself. आणि proactively efforts घ्यावे लागतात. रिॲक्टिव्ह व्हायला नाही लागत, प्रोॲक्टिव्हली स्वतःच त्या स्टेजला जाऊन आपल्याला सगळ्या चेंजेस आणावे लागतात आणि त्याच्यासाठी हे कठोर निर्णय घ्यावे लागतात, ह्या जोखीम उचलावे लागतात. जे महान विजनरी लीडर्स आहेत त्या लीडर्सनी आपल्या बिझनेसला या स्क्रॅचपासून तिथपर्यंत पोहोचवलं आणि त्याच्यासाठी त्यांनी हे कठोर निर्णय घेतले म्हणून ते तिथपर्यंत पोहोचू शकले. So that was about it मित्रांनो. I hope हे 5 स्टेजेस तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आवडले का? Fantastic, very good. जर खरोखरच तुम्हाला बिझनेस बिल्ड करायचा असेल, एक विजनरी ऑर्गनायझेशन बिल्ड करायची असेल आणि एका स्टेजमधून दुसऱ्या स्टेजवर आपल्या कंपनीला घेऊन जायचं असेल तर नाव आहे स्क्रीनवर, बाकी मागे बॅकड्रॉपवर Lakshyavedh institute. You are most welcome to join Lakshyavedh advance course.